स्टार्ट.
आज माननीय
ॲडव्होकेट गव्हाल दादा यांचे उमेदवार
करण्यासाठी हजारोच्या लाखोच्या संख्येने आदिवासी आलेले आहेत आणि हा जो रोष आज आपल्याला दिसतोय तो या देशातल्या हुकुमशाहीकडे वाटचाल करत असलेल्या मोदी सरकारच्या विरोधात आहे. या देशामध्ये महागाई वाढत चालली आहे, परंतु महागाईचा मुद्दा लक्षात न घेता एक धार्मिक ध्रुव केलं जातं आणि आदिवासींना त्याच्यात घुसवलं जात आहे, त्याच्या विरोधात आहे. आदिवासींना डिलिस्टिंग लावून आदिवासी आदिवासीमध्ये भांडणे लावण्याचा प्रकार हे मोदी सरकार करत आहे, बीजेपी सरकार करत आहे आणि त्याला मूक समिती इथले खासदार देत आहे, त्यांच्या विरोधात ही एकजूट झालेली आहे. या देशामध्ये लोकशाही संपवण्याचं काम हे भाजप सरकार करीत आहे आणि त्याला मूक समिती इथले खासदार देत आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात ही आजची ताकद आपल्याला दिसत आहे. त्यामुळे हुकुमशाही मोडून काढण्यासाठी या देशामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये जो बेरोजगारीचा जो प्रश्न वाढलेला आहे, गावागावामध्ये ना रोजगार मिळतात ना रस्ते आहेत, फक्त रस्त्यांच्या फक्त कागदावर हजारो रस्ते कागदावर दाखवणार निधी लाटले गेलेले आहेत, त्यांच्या विरोधात
हा लढा सुरू आहे आणि याला सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाच्या
माननीय ॲडव्होकेट गव्हालदादा यांना पूर्ण ताकदीने हा पाठिंबा आम्ही दिलेला आहे आणि पूर्ण ताकदीने या रॅलीमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत आणि ॲडव्होकेट गव्हालदादांना लाखोच्या संख्येने लाखोच्या मतदानाने निवडून आणण्याची शपथ हा लालबावटा करत आहे आणि इथं लोकशाहीचे राज्य आणल्याशिवाय लालबावटा थांबणार नाही. लाल सलाम, सत्य की जय हो.